जाब आमची मागणी आहे की 27 महिन्याच्या कार्यकाळात जितके नकाशे मंजूर झाले असेल, जितके टेंडर झाले असेल, याची एक जशी नंदलाल कमिटी बनली होती आणि 2000 मध्ये ज्या नगरसेवकांना दोषी ठेवून गुन्हे दाखल झाले होते, 100 नगरसेवकांवर गुन्हे दाखल झाले होते, तर मग हे गुन्हेगार असेल तर यांच्यावर का नाही गुन्हा दाखल व्हावा? जेव्हा 100 नगरसेवकांवर त्यांनी सुचवलेलं काम अधिकाऱ्यांनी केलं म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते, तर मग या प्रशासकावर 27 महिन्यामध्ये ज्या अनियमितता झाल्या त्याच्यावर गुन्हा का दाखल होऊ नये? कारण की जबाबदार हा प्रशासकच आहे. ही मागणी आम्ही राज्य शासनाकडे केली आहे आणि येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये ही मागणी आम्ही जोरात धरू आणि नागपूरच्या नागरिकांना न्याय मिळवून देऊ.
हक्कभंगाचा प्रस्ताव.
हक्कभंगाचा सुद्धा प्रस्ताव टाकलेला आहे मी. जे आम्हाला आयुध मिळाला विधानसभेत की आमचा जो हक्क आहे आम्हाला सामान्य जनतेचे प्रश्न मांडण्याचा, आणि तो त्याच्यावर जर अधिकाऱ्यांनी कार्य नाही तर हक्कभंग बनतो, तो प्रस्ताव मी टाकलेला आहे.
न्यायपालिकाच्या विरोधातही काम करत आहेत.
आता हे न्यायपालिकेच्या विरोधात आहे नाही आहे, लोक उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. शासनाच्या निदर्शनास आणून देणं आमचं काम आहे आणि हे काम यासाठी आहे की शहरातली जनता रस्त्यावर येऊ नये, या शहरातली शांती नांदावी, ज्या मूलभूत सोयी सुविधांसाठी ही महानगरपालिका बनली आहे त्या लोकांना मिळावा, लोकांची लूटपाट तिथे होऊ नये, यासाठी सगळे काही आमचे आहे.